आज मी बनवत आहे खूपच इझी आणि टेस्टी टमाटोची चटणी. आपण याला टोमॅटो तोक्को देखील म्हणतो. खूपच टेस्टी आणि मस्त बनवून रेडी होते, झटपट देखील बनते. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात टोमॅटो चटणी बनवण्यासाठी. सर्वात आधी मी येथे लागणारे सर्व साहित्य साईडला काढून घेतलेले आहे. टोमॅटो असे लांब लांब मी चिरून घेतलेले आहे, बघू शकता. कांदा, लसूण कट करून घेतलेले आहे, कोथिंबीर, कढीपत्ता देखील घेतलेला आहे. आता मी इथे एके पॅनमध्ये 2 चमच इतकं तेल घालत आहे. तेल छानपैकी गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडून झाल्यानंतर यामध्ये जिरा घालायचा आहे. मस्त बनून रेडी होते. जिरा एक गरम झाल्यानंतर आपल्याला इथे लसूण घालायचं आहे. अशा प्रकारे जर लसूण कट करून घातलात ना, खूपच टेस्टी भाजी बनते. आता याला फ्राय करून घेऊयात. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. मी येथे फक्त एकच मिरची कट करून घातलेली आहे, कारण मी लाल तिखटचा वापर करणार आहे. जर तुम्ही लाल तिखट वापरत नसाल तर या ठिकाणी हिरवी मिरचीचा वापर जास्ती करू शकता. आता इथे कांदे कट करून घातलेले आहे. मी कांदे देखील मोठमोठ्या आकारातच कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कढीपत्ता देखील घातलेला आहे. याला फ्राय करून घेऊयात. हे छानपैकी फ्राय झाल्यानंतर यामध्ये जो आपण टमाटो कट करून ठेवलो होतो ते यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये थोडासाही पाण्याचा वापर केलेला नाही मी. मस्त बनवून रेडी होतो, अगदी 5 मिनिटाच्या आत देखील बनतो. आता याला मस्तपैकी फ्राय करून घेऊयात आपण. अशाच प्रकारे मीडियम फ्लेमवर आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आता मी इथे चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर त्याबरोबर थोडीशी हळद घालत आहे आणि लाल तिखट तुमच्या तो आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 1 चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता याला मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर याला थोड्या वेळासाठी आपल्याला वाफरायला ठेवायचं आहे. पाण्याचा वापर थोडासाही करायचा नाही. मी इथे कोणती चटणी देखील वापरली नाही. अशाच प्रकारे बनवलात ना खूप टेस्टी बनते. आता इथे मी थोडंसं 2 मिनिटांसाठी याला परतून घेणार आहे. बघू शकता इथे मस्त शिजून रेडी आहे. आणखीन याला थोडंसं आपण वापरायला असे झाकून ठेवूयात. मस्त बनवून रेडी होतो. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. आता मी इथे थोडीशी कोथिंबीर घातलेलं आहे. आता हा आपला टोमॅटो चटणी बनवून रेडी आहे. मस्त तुम्ही याला सर्व देखील करू शकता. आता हे बनवून रेडी झाल्यानंतर तुम्ही यावरती झाकून ठेवू शकता, नंतर थंड झाल्यानंतर सर्व करू शकता. बघू शकता मस्त रेडी आहे. तर मग माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे टोमॅटो चटणी बनवता तेही सांगा. मी इथे थोडंसं चटणीचा वापर देखील केलेला नाही, मस्त बनवून रेडी आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा एका छानशा रेसिपीबरोबर.